माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पुण्याकडे निघालेली साई गणेश ट्रॅव्हल्सची खासगी बस चालकास डुलकी लागल्याने ट्रॅव्हल्स अचानक पलटी होऊन तीस प्रवासी जखमी झाले आहेत. सोलापुर- पुणे महामार्गावर आडेगावनजीक पहाटे चार वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. टेंभुर्णी पोलिसांनी तातडीने जखमींना खासगी रुग्णालयात व इंदापूर जिल्हा पुणे येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमींची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे. या अपघाताविषयी अधिक माहिती अशी की साई गणेश ट्रॅव्हल्सची एम एच अठ्ठेचाळीस के एकोणीस एक्क्याऐंशी खासगी ट्रॅव्हल्सची बस अहमदपूर जिल्हा लातूर येथून सुमारे चाळीस प्रवाशांना घेऊन पुण्याकडे निघाली होती. पहाटे चार वाजण्याच्या सुमारास टेंभुर्णीहून जात असताना आडेगाव नजीक ट्रॅव्हल्स चालकास झोप लागल्याने ती महामार्गालगत अचानक पलटी झाली. या अपघाताची माहिती समजताच टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे निरीक्षक नारायण पवार, रात्र गस्तीवर असलेले पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे, महामार्ग पोलीस स्टेशनचे अंमलदार तसेच अपघात पथकाचे पोलीस हवालदार ज्ञानदेव सरडे, हवालदार परशुराम कदम, पोलीस मित्रांच्या मदतीने त्यांनी ट्रॅव्हल्समधील प्रवाशांना बाहेर काढले. जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णवाहिकेतून टेंभुर्णीतील पाटील हॉस्पिटल, मार्क हॉस्पिटल व इंदापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. जखमींपैकी तिघांना गंभीर दुखापत झाली असून इतर सर्व जखमींची प्रकृती सध्या स्थिर आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.